आणि सर आता बऱ्याच शेतकऱ्यांच्या माध्यमातून आपल्याला थंडीविषयी सुद्धा प्रश्न विचारण्यात येत आहेत, तर थंडी कशी राहणार सर आता इथून पुढे?
शेतकऱ्याला म्हणा थंडी रात्रीच राहणार आहे.
हो का?
रात्री अकरा ते सकाळी सहा.
रात्री अकरा ते दिवसाचे सकाळचे सहा समजा.
हो.
हां हां हां. आणि सर दिवसानं आता जाणवणार नाही का आपल्याला थंडी समजा?
दिवसा नाही जाणवणार आता.
हो का? बरं सर, बऱ्याच शेतकऱ्यांच्या माध्यमातून हे सुद्धा आपल्याला प्रश्न विचारण्यात येत आहे की फेब्रुवारीमध्ये आता पाऊस आहे का मग पुढे?
एक दरवर्षी फेब्रुवारीचा शेवटचा आठवडा आणि मार्चच्या पहिल्या आठवड्यात एक अवकाळी येत असते.
हो हो बरोबर सर.
दरवर्षी येते त्या अवकाळी.
हो
सगळीकडे नाही पडत, तर एका भागात तर येऊन जाते.
हो, समजा अवकाळी पाऊस राहणार परंतु सर्व भागामध्ये नाही राहणार, समजा एक एखाद्या दुसऱ्या भागामध्ये पडण्याची शक्यता आहे.
हो, पाच सहा विभागामध्ये एखाद्या भागात पडून जाईल.
हां हां हां. आणि सर त्यासमोर मार्च महिन्यामध्ये?
हो, ते ज्या मार्च फेब्रुवारी बावीस फेब्रुवारी ते दहा मार्च त्या समजा फेब्रुवारीचा शेवटचा आठवडा आणि मार्चच्या पहिला आठवडा त्या तितक्या पिरियडमध्येच असते ती अवकाळी.
हो हो ब बरोबर आहे सर.
ते दरवर्षी येतेच, मग ते येणारच.
हो, आता कसं सर बऱ्याच शेतकऱ्यांचे कपाशी काढून गहू होते, तर त्यांच्या माध्यमातून हेच प्रश्न विचारण्यात आलेला होता की मार्च एप्रिलमध्ये म्हणजे पुढे कसा पाऊस राहणार, म्हणजे आम्हाला गहू काढण्यासाठी काही अडथळा येईल का?
नाही नाही,
समजा पुढे काही अडथळा नाही मग मार्च एप्रिलमध्ये नाही का?
थोडा येईल समजा एकदा, सर्वदूर नाही, फक्त एखाद्या भागातून पडून जाईल.
हो हो का?
हो.
समजा यावर्षी मग शेतकऱ्यांना असं टेन्शन घेण्याचं कामच नाही, म्हणजे एकदम अवकाळी आणि धुमाकूळ घालणारा पाऊस नाहीच.
नाही नाही.
हां हां. आणि सर तुम्ही यापूर्वी म्हटलं होतं की आंब्याला जर फुलं जास्त लागले तर समजा जो सालमान आहे तो कमी पावसाचा राहतो, तर त्याच्याबद्दल काय सांगणार सर तुम्ही?
हां हां, यावर्षी सरासरी इतका पाऊस पडेल, जेमतेम पाऊस पडेल.
सरासरी इतका?
हो, जेमतेम म्हणजे पिकाला लागेल तसा.
हो का?
आणि परतीचा पाऊस पण चांगला येईल.
हां हां हां.
हम्म.
बरं सर, धरणाविषयी काय सांगणार? कारण की तुम्ही मागच्या वर्षी धरणाविषयी सांगितलं होतं ना आणि तुम्ही सांगितल्याप्रमाणेच भरले सुद्धा होते.
यावर्षी भरते ना, ऐंशी टक्के धरणं भरतील, बाकीचे राहतील.
हो का? जायकवाडी
आणि जायकवाडी सत्तर ऐंशी जाईल.
सत्तर ऐंशी होईल नाही का?
हो.
मात्र यंदा शंभर टक्के भरण्याची शक्यता नाही का मग?
जर परतीच्या पावसामध्ये जर एखादं मोठं चक्रीवादळ झालं
हो हो हो.
मग भरू शकतात ते चक्र.
हो का? समजा जर हो एखादं मोठं जर चक्रीवादळ तयार झालं बंगालच्या उपसागरामध्ये किंवा अरबी समुद्रामध्ये तर शंभर टक्के होण्याची शक्यता आहे, समजा शंभर टक्के भरण्याची शक्यता आहे.
हो, परतीच्या पावसामध्ये. हो, मग ते होऊ शकतं एक समजा तसं.
हो हो बरोबर सर.
ते जर तरवर अवलंबून आहे मग.
हो.
बरं सर, एकदा परत शेतकऱ्यांना सविस्तर दोन हजार सव्वीसचा अंदाज द्या सर.
दोन हजार सव्वीसला सरासरी इतका पाऊस पडणार आहे, जेमतेम पडणार आहे, पिकं चांगले येणार आहेत, कापूस चांगला येणार आहे, सोयाबीन, तूर,
हो. हो.
हरभरा हे सगळे पिकं जोरात येणार आहेत.
हो.
हळदी चांगल्या राहतील, ऊस चांगला राहील.
हो.
जितका पाऊस कमी तितकं पिकं चांगले आहेत तिथं.
हो. बरोबर सर.
जितका जास्त पाऊस तितकं नुकसान शेतकऱ्याचं.
हो हो, ते तर आहेच, आपण यावर्षी बघितलंच.
हो.
हो.
आणि जेमतेम असल्यामुळे काय होईल, पिकं चांगली येतील आणि शेतकऱ्यासाठी चांगलं वर्ष राहील दोन हजार सव्वीस.
हो. दोन हजार सव्वीस चांगलं होतं.
मग पुन्हा सत्तावीस अठ्ठावीस पुन्हा खूप पाऊस पडणार आहे.
हो का?
हो, सत्तावीस अठ्ठावीस म्हणजे
हां हां. बरं सर, काही जणांच्या माध्यमातून असं सांगण्यात येतं की सत्तावीसला सुद्धा पाऊस कमी राहण्याची शक्यता आहे.
नाही, तुम्ही बघा सत्तावीस अठ्ठावीस पुन्हा खूप पडणार, पुन्हा दोन हजार एकोणतीस कमी पडेल, पुन्हा तीस एकतीस जास्त पडेल, पुन्हा बत्तीस कमी पडेल, तेहतीस चौतीस खूप पडेल, पुन्हा पस्तीस कमी पडेल, छत्तीस सदोतीस जास्त अडतीस कमी, एकोणचाळीस जास्त चाळीस कमी, एकेचाळीस बेचाळीस जास्त त्रेचाळीस कमी, चौवेचाळीस पंचेचाळीस जास्त शेहेचाळीस कमी, सत्तेचाळीस अठ्ठेचाळीस जास्त एकोणपन्नास कमी, असं दोन वर्षे जास्त एक वर्ष.
हं. हो का? हां हां हां. हो. हो. हां हां. हो. हां हां. हो, म्हणजे सर समजा दोन वर्ष जास्त आणि एक वर्ष कमी.
पण ज्या वर्षी कमी राहील त्या वर्षी पिकं चांगली जातील.
हो हो, ते तर आहेच. कारण की पावसामुळे खूप नुकसान होतं शेतकऱ्यांचं. हो. बरं सर, पेरण्या कधी होण्याची शक्यता आहे मग शेतकऱ्यांच्या सोयाबीनच्या?
जूनच्या शेवटच्या आठवड्यात.
जूनच्या शेवटच्या आठवड्यात नाही.
हो.
आणि सर्व शेतकऱ्यांचे समजा जे इतर भाग आहे त्याच्यामध्ये पाऊस कमी राहतो, तर त्या भागातल्या शेतकऱ्यांचे?
दहा जुलै ते पंधरा जुलै म्हणजे राहिले सायले सगळे पुन्हा
हो का? पंधरा जुलैच्या आतमध्ये सर्व शेतकऱ्यांच्या पेरण्या यशस्वी होणार समजा.
होऊन जातील.
हां हां.
म्हणजे दोन टप्पे पडतील समजा, एक एका टप्प्यात लागवड सुरू होतील,
हो. हो.
म्हणजे सात आठ जूनला पाऊस, तसं तर सत्तावीस मेला अवकाळी सुरुवात होईल,
हो हो, बरोबर.
ते तीन एकतीस मे पर्यंत चालेल, ते एकतीस एक दोन जूनपर्यंत.
हो हो हो.
मग सात आठ जूनला थोडा पाऊस येईल, त्याच्यात थोडंफार लागवड होतील कापसाच्या.
हां हां.
पंधरा सोळा सतराला एकदा जूनमध्ये पाऊस येईल, त्याच्यात कापसाच्या लागवड होतील काही भागातल्या.
हो. हो हो.
एकवीस जून ते मग एकोणतीस जूनमध्ये मग पेरण्या सुरू होतील,
हो, बरोबर आहे सर. मात्र सर मग उन्हाळ्यात आपल्याला चांगला पाऊस पाहायला भेटेल का समजा या महिना मे महिन्यामध्ये?
मेच्या शेवटच्या आठवड्यात.
मेच्या शेवटच्या आठवड्यात भेटेल आपल्याला पाहायला नाही?
हो,
हो का? बरं सर, तुम्ही यापूर्वी आपल्याला सांगितली होती माहिती गव्हाबद्दल आणि मी तुम्ही सांगितल्याप्रमाणेच पेरला आणि गहू एकदम चांगल्या पद्धतीने आलेला, म्हणजे भरघोस उंब्या आलेल्या आहे गव्हाला.
चांगला आहे ना?
हो बापा, एक नंबर आहे. म्हणजे उंब्याचे जे आहे ते खूपच आहे उंब्या.
हां, मी काय म्हणलं दाट पाहिजे की नाही गहू?
हो, वाटल्यास मी एखादा इमेज टाकून देईन तुम्हाला.
मला हिडो टाकून द्या ना.
बरं बरं, काय करू नाही ना.
आणि मी म्हणलं तसं हरभरे जेनं जेनं दाट पेरले त्यांना लयच आवरेज येणार आहे त्यांना.
हो हो, बरोबर आहे.
आपला पॅटर्नच आहे पंजाब डख पॅटर्न आहे हरभऱ्याचा.
नाही नाही, बरोबर आहे ना. <chuckles>
मी स्वतः आधी प्रॅक्टिकली करतो तेव्हा शेतकऱ्याला सांगतो.
हो हो, बरोबर आहे सर.
आता पुढच्या वर्षी आणखीन आता काय करणार, बेडवर करणार आहे, ड्रीप करणार आहे.
हां हां. हो.
मी स्वतः पुढच्या वर्षी कापूस वाढविणार यंदा.
हो हो हो. म्हणजे तुम्ही सर्वात प्रथम प्रयोग करून बघता म्हणजे यशस्वी होते का नाही?
हे आतापासूनच नाही, जसं लहानपणीपासून पंच्याण्णव शहाण्णवपासून शेती करतो मी वडिलांसोबत पहिलं, आणि त्यावेळेसपासून प्रयोग दोन हजार तुम्हाला सांगतो,
हो. हो हो, बरोबर. हो. हो.
दोन हजार सहाला नऊ बाय अर्ध्या फुटावर ठिबक सिंचन कापूस लावलेला मी शेतकरी.
दोन हजार सहाला. हां हां हां.
किती? दोन हजार सहाला
दोन हजार सहाला बरोबर आहे सर.
एक एकरमध्ये नऊ हजार सहाशे एक झाडं बसेल ते नऊ बाय अर्ध्यावर.
हो हो हो. हो का?
प्लॅनिंग होती पाव किलो कापूस काढायचा, पण तीन एकरमध्ये सत्याऐंशी क्विंटल कापूस काढलेला मी.
हां हां. बा भ भरघोस उत्पन्न झालं ना सर मग?
ती आणि तुम्हाला सांगतो इतका स्टडी आहे.
हां.
ड्रीप नऊ फुटावर केलता, मग नऊ फुटापासून मग अंतर कमी केले. इस्रायलला आम्ही काय केलं, एक चांडक साहेब म्हणून त्यांना पाठवलं तर मग तिथं अभ्यास केला, तिथं शेतकरी अंतर कमी करून उतारा काढते, खर्च करायची गरज नाही.
हं. हो का? हो. हो.
मग त्याच्यानंतर नऊ वर लाव, सात वर आलं, सहा पाच चार, शेवटी तीन फुटच असं अंतर चांगले की मग शेतकऱ्यासाठी चांगले, खर्च करायचा नाही, एकदा खत द्यायचा, असं केल्याच्यानंतर चांगला उतार येतो.
हां. हो. बरोबर. बरोबर आहे सर.
इतक्या स्टडी तुम्ही कापसाचे बोंड सांगा, तुम्हाला कापूस किती झाला सांगतो.
आपल्याला कपाशीला समजा तीस ते ब बत्तीस बोंड होत सर.
एक मिनिट एक मिनिट, नाही नाही यंदा
यंदा का?
सगळे यंदा कापसाला बॅग किती होते सगळे बॅग सांगा.
आपल्या दहा बॅग.
दहा बॅग. हा,
हो.
आणि एक झाडाला कैऱ्या किती होत्या बोंड
एका झाडाला कैऱ्या बत्तीस, तीस ते बत्तीस.
सरासरी?
हो, सरासरी.
आपण पस्तीस पकडू आपण, पस्तीस.
हो हो हो.
फवारणी किती केली ते?
फवारण्या चार केल्या सर.
एक फवारणी केली तर तुमचं दोन पॉईंट सातचं वजन भरतंय, दोन केल्या तर दहा वाढतं, दोन पॉईंट सतरा, तीन केल्या तर दोन पॉईंट सत्तावीस आणि चार केल्या तर दोन पॉईंट सदोतीस.
हो हो. हां हां हां. हां हां हां.
तुम्हाला कापूस झाला तर तुम्हाला सांगतो जवळपास छत्तीस साडे छत्तीस क्विंटल,
बरोबर आहे सर. आपल्याला बेचाळीस क्विंटल झाला.
बरोबर की नाही? आणि ते फर्दरचं दोन चार झाला असं ह्या इतक्या बोंडाहून सांगितलं,
हो. बरोबर. बरोबर आहे. बेचाळीस क्विंटल झाला सर.
बरोबर आहे की नाही ही गोष्ट?
हो हो, बरोबर आहे.
हे चार एक क्विंटल मागून ते फर्दरचं निघालं, ते मागचे बोंड लागले.
हो हो, तुम्ही सांगितले त्याचप्रमाणे म्हणजे आपल्याला तसा सदोतीस क्विंटल झाला होता आणि मागची जी फरदड होती त्याचा आपल्याला काही झाला तसं बेचाळीस क्विंटल झालेला आहे.
हे छत्तीस एकोणपन्नास दाखवायला मला इतक्या स्टडी आहे.
हो हो.
तुम्हाला सांगतो, ऊस आहे का तुमच्याकडे?
नाही सर, आमच्या इकडे ऊस नाही.
ऊस नुसते कांडे सांगायचे मी तुम्हाला, त्यांना कांडे ऊस ऊसाला किती टन उताराला सांगतो.
हो का? पण आपल्या भागात ऊस नाही सर.
आणखीन काय करा आता, तुमच्या ते गव्हाच्या ओंबीतल्या ठुश्या मोजा.
हां. हां हां.
कोणत्या
गव्हाच्या उंबीतल्या.
ठुश्या? ठुश्या असतात ना त्या, एका ठुशीमध्ये तीन गहू असतात.
हो हो हो, बरोबर. हां.
असं मग इकडून इकडून एक दोन तीन चार पाच सहा सात असे अकरा बारा तेरा चौदापर्यंत ठुशे असतात बघा, चौदा सतरा वीसपर्यंत ठुशे असतात.
हो हो, बरोबर. हो.
जर तुमच्या दहा ठुशा असल्या
हो.
हॅलो.
हॅलो, बोला ना सर.
दहा ठुशे असल्या अशा म्हणजे त्या ठुशावरून अंदाज करतो गहू किती निघाले.
हो का? आता पुढच्या रेकॉर्डिंगमध्ये काय म्हटलं सर?
गेल्या वर्षी होता का गहू तुमच्याकडे? गहू होता गेल्या वर्षी?
हो, होता ना गेल्या वर्षी.
गव्हाची ओंबी चोळली होती का हार्वेस्टरनं काढताना?
नाही सर, आम्ही नाही सोडत. <laughs>
तरी एक ओंबीत गहू निघालेले बघितले असते ना, किती निघाले ते?
हो, आता तेवढं लक्ष नाही सर समजा. यंदा नक्कीच बघू आता तुम्ही सांगितल्याप्रमाणेच.
बरं.